Shri Swami Samarth. आणि तो प्रत्येक वेळी आपल्या शेजारी उभा राहील असं नसतं, पण प्रत्येक वेळी पुढं जाण्यासाठी ताकद मात्र नक्की देत असतो. हीच श्रद्धा म्हणजे खरी श्रद्धा आणि म्हणजे देव असतो. तर हा प्रश्न मनात न आणता आपण त्याची साथ प्रत्येक क्षणी मनात जाणवत राहणं हीच खरी श्रद्धा असते, खरी भक्ती असते. योग्य वेळ आली की स्वामी त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देतात. आणि असे कितीतरी अनुभव आहेत स्वामी भक्तांना जे त्यांची प्रचिती खरी ठरली. म्हणजे बघा ना, कितीतरी अडचणी आपल्याला रोज येत असतात, रोजचे आपल्याला चोवीस तास नवीन मिळालेले असतात आणि त्यामध्ये इतके प्रश्न निर्माण होतात की कोणत्या अडचणी सोडवायच्या, कोणत्या प्रश्नांवरती आपण उत्तरं शोधायची आणि मार्गदर्शन कुणाकडून मिळेल आपल्याला किंवा कोणाचं सहकार्य मिळेल, असे कितीतरी असंख्य अडचणी प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. आणि अशामध्येच आपली देवावरती श्रद्धा असते, भक्ती असते आणि त्यानुसारच आपण चालत असतो. आणि कुठे ना कुठे आपल्या मनामध्ये आशा असते, आपला विश्वास असतो की परमेश्वर आपल्या पाठीशी आहे आणि ती असतातच, पाठीशी आहेत आणि आपल्या कर्माचं फळ ती निश्चितच देतील आणि आपल्या या संकटामधून, या अडचणीमधून नक्कीच आपल्याला सोडवण्याचा काहीतरी मार्ग नक्कीच देतील आणि संकेत देतील. आणि वेळोवेळी मित्रांनो ना, असे कितीतरी अनुभव आपल्याला असतात बघा की अशा अडचणींमधून आपल्याला निश्चितच काहीतरी मार्ग सापडतच असतो. ज्यावेळी का नाही सगळे दरवाजे बंद होतात ना, त्यावेळी एक एक दरवाजा तरी कुठेतरी उघडा झालेला असतो, ते आपल्याला फक्त शोधायचं असतं. आणि असं नाही की आयुष्यामध्ये आपल्याला सगळेच रस्ते बंद होतात किंवा सगळेच मार्ग बंद होतात. सगळे मार्ग जरी बंद झाले तरी एक स्वामींचा असा एक मार्ग असतो जो गुपित असतो आणि जी काही स्वामींनी योजना आखून ठेवलेली असते ती वेळ आली की तो दरवाजा आपल्यासाठी नेहमीच उघडा असतो. स्वामींची भक्ती करण्यासाठी आपल्याला एक नवी ऊर्जा मिळते, नवीन मार्ग सापडतो, जे आपलं संकट निवारण करण्यासाठी आपल्याला सहकार्य ठरतं. अशाच असंख्य लीला आणि चमत्काराची कृती स्वामींनी आपल्याला वेळोवेळी सांगितलेली आहे आणि त्याचे संकेतही दिलेले आहेत. आपल्यासोबत ज्या काही घटना घडतात, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही चढ उतार येत असतात त्यावरती आपल्याला उपाय काही सापडत नाही. आपण फक्त मार्ग भरकटत जातो आणि उपाय शोधायला सुरुवात करतो. अशा वेळी आपल्याला फक्त स्वामीच आपल्या पाठीशी असतात आणि ते आपल्याला निश्चितच कोणता तरी मार्ग दाखवत असतात आणि तिथून आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळायला सुरुवात होतात आणि सगळ्या गोष्टींचा उलगडा व्हायला सुरुवात होतात. कारण असंख्य अडचणी असतात आणि प्रत्येक अडचणीवरती स्वामींचं लक्ष असतंच. फक्त आपल्याला मनापासून स्वामींची भक्ती करायची असते आणि आपल्याला स्वामींची स्वामींना विनंती करायची असते. ज्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये सगळं सुरळीत सुरू असतं आणि सगळ्या गोष्टी चांगल्या होत असतात आणि आपल्या मनाप्रमाणे घडत असतात. मनाप्रमाणे घडणं म्हणजे आपल्याला जे आपल्या मनापासून आपल्याला आर्थिक समाधान मिळत असतं, एक शांतता मिळत असते.
तीच आपली खरी अनुभूती असते आणि तेच खरं समाधान असतं. कुठून तरी कळतं की स्वामींची लीला आघात आहे आणि स्वामींची सेवा केल्यानंतर, स्वामींचं नामस्मरण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अडचणीतून मुक्तता मिळणार आहे, तुमच्या अडचणी सुटणार आहेत. आणि या असंख्य अशाच अनुभूती आहेत आणि अनुभव आहेत जे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींसोबत पुढे स्वामींचा आशीर्वाद घेऊन चालत जाताना मार्ग नक्कीच सापडत जातो. या गोष्टी आपण करत असताना कितीतरी अडचणी आपल्याला येतात आणि आपल्याला असं वाटायला लागतं की आता अडचणी यायला लागल्यात, आपण मनापासून इतकं सगळं करतोय आणि आराधना करतोय तरी देखील आपल्या अडचणी संपता संपत नाही आहेत, त्या आणखी वाढतायत असं आपल्याला कुठेतरी वाटायला लागतं आणि मनात शंका यायला लागतात. पण नेहमी लक्षात घ्या, अशा त्या शंका नसतात तर ती तुमची परीक्षाच असते. मनापासून कुठलीही गोष्ट करत असतो तिथे आपल्याला यश त्वरित मिळत नाही, पण असंख्य अडचणी यायला सुरुवात होतात. पण त्या अडचणी पार केल्यानंतर तुम्हाला तुमची खरी परीक्षा तिथून सुरुवात होत असते आणि निश्चित यश तुम्हाला पुढे जाऊन नक्कीच मिळणार असतं. तर मित्रांनो, या आपल्या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपण कितीतरी असंख्य अडचणींना फेस करत असतो, तेव्हा कुठेतरी जाऊन आपल्याला निश्चित मार्ग सापडतच असतो. फक्त आपले प्रयत्न आपल्यासोबत असले की स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळूनच जात असतो. तर बघा, माझा स्वामी अनुभव आहे ते आता तुम्हाला मी थोडक्यात सांगते, कारण स्वामी अनुभवावरती प्रत्येक भक्त शेवटचं पान नसेल असं पुस्तक लिहू शकतो. मी श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या जीवनामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती सुरू होते त्यावेळी स्वामींनी माझी सोबत कशी केली आणि मला नेहमी पाठीशी कसं राहिले याबद्दल मी तुम्हाला सांगताना खूप छान वाटतं, खूप मनाला समाधान मिळतं. आणि आपल्या आयुष्यामध्ये आपले कठीण परिस्थिती सुरू होते, छोट्या गोष्टींपासून सुरुवात होते आणि मोठमोठ्या अडचणींपर्यंत येऊन थांबत असते आणि त्यावेळी सगळे मार्ग बंद झालेत असं आपल्याला वाटत असतं. पण त्यावेळी कुठेतरी अशा अडचणीमधून आपल्याला मार्ग निश्चितच सापडत असतो. बघा, कुठे ना कुठे आपल्याला हा मार्ग नक्कीच सापडत असतो. आणि अशा कितीतरी आपल्याला यश अपयशामधून आपण गेलेलो असतो आणि कितीतरी अशा मनामध्ये न्यूनगंड, भीती सगळे प्रॉब्लेम्स असतात आणि अशाच प्रॉब्लेम्सला मी फेस करत होते आणि अजूनही तशा प्रॉब्लेम्स कधीतरी आयुष्यामध्ये येतात, पण त्यावरती निश्चित मार्ग काढण्याचा मंत्र मला स्वामींनी दिलेला आहे आणि त्यानुसार मी नक्कीच चालण्याचा प्रयत्न करते. आणि अशी काही वेळ माझ्यावरती आली होती आयुष्यामध्ये, तर तो आपल्याला सगळं काही शिकवत असतो, अनुभव देत असतो आणि आपले हातपाय सुखरूप आहेत ना, मग आपण कष्ट करून कुठेही राहू शकतो आणि आपल्या चांगल्या मार्गावरती आपण न निश्चितच जाऊ शकतो. तर ही आपल्या मनामध्ये जेव्हा भावना असते ना, त्यावेळी निश्चितच परमेश्वर आपल्याला साथ देत असतात. कारण कसं आहे, आपल्या आयुष्यामध्ये अशी एक वेळ येते ना की जिथं आपले म्हणणारेच आपल्याला परके होऊन जातात आणि कोणी कोणाला विचारत नाहीत.
इतका त्रास होतो, सगळ्या अडचणी वाढायला लागतात, घरातील शांती समाधान निघून गेलं की काय असं वाटायला लागतं. इतक्या मनापासून भक्ती केली, वाचन केलं तरी देखील आपल्याला संकट कमी व्हायचं ते उलट वाढतायत आणि असंख्य अडचणी येत आहेत. हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला झालेला आहे. कारण कधीही स्वामी आपल्या लेकरांची साथ कधीच सोडत नाहीत, फक्त ते त्यांची परीक्षा पाहत असतात आणि यातून तुम्ही एकदा पार झाला तर तुम्हाला तुमचं निश्चित ध्येय साध्य होणार आहे आणि तुमची जी मनोकामना असेल ती पूर्ण होणारच आहे. आपल्या आयुष्यामध्ये ना आपण जेव्हा अगदी कठीण परिस्थितीला तोंड देत असतो, आपल्या आयुष्यामध्ये अशा कितीतरी अडचणीचा काळ सुरू होतो, एका पाठोपाठ एक अडचणी येतात, त्यावेळी आपल्याला कुठलाही मार्ग दिसेनासा होतो आणि कोणाला सांगावं कोणाला नाही असंही आपल्याला वाटत असं. तुला खंबीर व्हायचं आहे, यातून तुला उभं राहायचं आहे. जर तू नाराज होशील, अश्रू गाळत बसतील, स्वतःच्या नशिबाला दोष देत राहशील तर काही होणार नाही आहे. स्वामींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत ना, मग निश्चितच सगळं चांगलं होणार आहे असं मी माझ्या मनाला ठणकावून सांगितलं. मनामध्ये निश्चय केला आणि या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मी निर्धार केला आणि त्या पद्धतीने प्रयत्न करू लागले आणि निश्चितच मला स्वामींनी वेळोवेळी या सगळ्यामध्ये खूप सहकार्य केलं, ते पाठीशी नेहमीच राहिले. घरातल्या काही व्यक्ती डोके फिरल्यासारखे वागत असतात आणि काही व्यक्तींचा काहीच थांगपत्ता नसतो. कोणाला एकमेकांना विचारणं नाही किंवा अभ्यासामध्ये प्रगती नाही, व्यवसायामध्ये प्रगती नाही, घरामध्ये आर्थिक अडचण, या सगळ्या अडचणी, नाना तऱ्हेच्या अडचणी घरामध्ये सुरुवात होतात.
आणि अशा वेळी तेव्हा मला खरं कळलं की लोक कितीही आपलेपणा दाखवत असले तरी ते मनापासून आपले आपले नसतातच, फक्त स्वामींशिवाय आपल्याला कोणी नाही आहे हे मी त्यावेळी समजून गेले. आणि त्या काळात मला समजलं की मला माझ्या स्वामींशिवाय कोणी नाही आहे. कारण आपल्या या आयुष्यामध्ये ना आपण आलेले एकटं असतो, जाणारही एकटेच असतो.